प्लास्टिकच्या पिशवीसह लाडू पॅन्टच्या खिशात घातले आणि कापडी पिशवीत त्याला अलगद ठेवून घेतलं. बहुतेक आजारी असावा, कारण तो निपचिप पिशवीत पडून राहिला. पिशवीच्या बंदांनीच गाठ मारली आणि तसाच निघालो. मैत्रिणीच्या घरी गेलो आणि मला धक्काच बसला, कारण ती एकटीच घरी होती. तिचे आई बाबा कुठेतरी बाहेर गेलेले होते. लगेचच येणार होते आणि जेवल्याशिवाय जाऊ नये असा त्यांचा निरोप होता म्हणे. तिने मला घरात घेतलं, चहा दिला. दरम्यान हातातली पिशवी बसलो त्याच पलंगाखाली ढकलली. प्लास्टिकच्या पिशवीतले लाडू तिच्याकडे दिले आणि तिच्याशी गप्पा मारायचा प्रयत्न करायला लागलो. मी तिच्या आईवडिलांची वाट पाहत होतो. ती देखील मला अस्वस्थ असल्यासारखी वाटत होती. मोकळ्या मनाने बोलत नव्हती आणि त्याचं कारणही मला जरा वेळाने कळलं. त्या चार टार्गट मुलांपैकी दोघंजणं तिच्या घरात आले. त्यांनी माझ्याशी उभं भांडण सुरू केलं. माझ्यावर कसले कसले घाणेरडे आरोप केले. मी म्हणे एकट्या तरुणीला पाहून घरात घुसलो, तिच्याशी गैरवर्तन केलं, तिची छेड काढली. ती मात्र गप्प होती. माझ्या चेहऱ्यावर संताप होता. कपाळावरची शीर ताडताड उडत होती. अच्छा, तर हे सगळं नाटक होतं. म्हणजे मला बदनाम करायचा डाव होता आणि ती त्या नाटकामध्ये सामील होती. मी तर बधीरच झालो. एवढ्यात तिचे आई वडीलही आले आणि आणि त्यांना पाहताच ती एकदमच रडायला लागली. दिग्मुख होऊन देखील पाहतच राहिले आणि दोघेजण माझ्यावर आरोपामागून आरोप करीत होते. शरमेने मान खाली घालून मी पलंगावर बसून होतो. करणार तरी काय? तसाच निघालो असतो तर कदाचित तिच्या आईवडिलांना मी तसलं काहीतरी घाणेरडं केलंय यावर विश्वास बसला असता आणि त्या दोघांनी माझ्यावर हातही उगारला असता. पण नाही. देवासारखा तो माझ्या मदतीला धावून आला. पलंगाखालून एकदम फुस्स आवाज आला आणि पाठोपाठ वेगाने मऊ फरशीवर वेडावाकडा सरपटत तो बाहेर आला. एकदम थांबला. जागीच वेटोळे करून फणा ताठ करून जोराने फुत्कारायला लागला. त्या दोघांचे लक्ष एकदमच त्याच्याकडे गेले आणि बाप रे नाग म्हणत उभ्या जागी त्यांनी उडीच मारली.